नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा। आज आपण उमरखेड येथील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी सकल बंजारा समाज ह्या आपल्या हैदराबाद गॅजेटप्रमाणे आरक्षण मिळावे यासाठी निवेदन देण्याकरिता आलेले आहेत आणि पाहूया बंजारा समाज बांधव यांची प्रतिक्रिया।
आज गोरसेना मार्फत तमाम इथं उमरखेड तालुक्यातील बंजारा समाज एका जागी आला होता एसडीओ कार्यालयाला निवेदन देण्यासाठी। जो आपला मराठा आरक्षणाला जो हैदराबाद गॅझेटनुसार जो आरक्षण मिळालेला आहे, त्याची जी मागणी आहे त्यानुसार त्याच धर्तीवर बंजारा समाजाला सुद्धा एसटी प्रवर्गात आरक्षण मिळावं ही आमची आता मागणीची बऱ्याच काळापासून चालत आलेली आहे। त्याला आता एक प्रवाहात समाज आता आलेला आहे। आमची कळकळीची विनंती आहे, जसं बाकी वक्त्यांनी सांगितल्यानुसार सुद्धा आमचा कुठल्याही आदिवासी समाजाला किंवा कुठल्याही वर्गाला आमचा काही आग्रहाचं सांगणं नाही आहे की आम्ही त्यांच्या विरोधात आहे। आमचं सरकारला एवढीच मागणी आहे की त्या आदिवासी समाजाला, एसटी वर्गातल्या समाजाला धक्का न लागता आमचं आरक्षण आम्हाला त्या गॅझेटनुसार आम्हाला मिळावं। आणि आमचा अत्यंत विश्वास आहे सन्माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांच्यावर। त्यांचा प्रेम आमच्या समाजावर कायम राहिलेला आहे आणि त्या प्रेमापोटीच आम्हाला खूप आंदोलन करण्याची सुद्धा गरज पडणार नाही। आम्हाला पूर्ण विश्वास आहे ते ही मागणी त्यांनी कळकळीने याचा विचार करावा आणि या विचार करून या वर्गात आमचं आरक्षण देण्याची त्यांनी तरतूद करावी, ही या सकल बंजारा समाजातर्फे महत्वाची मागणी आहे। यावर त्यांनी प्रकर्षाने लक्ष द्यावं।
नमस्कार, आम्ही बंजारा बांधव सर्व आज बंधू भगिनी निवेदन देण्यात आलं की एसटी कॅटेगरीसाठी आम्हाला निवेदन आम्हाला सामान घ्यावे, हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आरक्षण मिळण्यात यावे याच्यासाठी निवेदन करण्यात आले सर्व समाज यापुढे। आणि जर का आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, गोर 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 सेना गोर शिपाई करून आम्ही हे निवेदन देत आहोत।
या ठिकाणी आम्ही हैदराबाद गॅजेटनुसार जसं एसटी कॅटेगरीमध्ये बंजारा समाज येत आहे, आम्हाला फक्त ह्या गॅजेटनुसार एसटी आरक्षण हवे आहे आणि यासाठी आम्ही कायद्यानुसार जे काही होईल ते पूर्ण प्रयत्न करेल आणि जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही दम घेणार नाही। आणि जर सरकारना आम्हाला एसटी मध्ये कुणाला धक्का न लावता आरक्षण नसेल द्यायचं तर तुम्ही आमचा स्पेशल एक आरक्षण देऊन टाका, एवढीच आमची विनंती आहे। जय सेवालाल।
आरक्षण आदिवासीमधूनच मिळून असं तसं नाही की आम्हाला आमच्या त्या आदिवासीमध्ये टाकून आम्हाला पूर्ण 10 टक्क्यामध्ये घेऊन आरक्षण द्या ना, आदिवासी समाजाला धक्का लागता आम्हाला स्पेशल आमचं आरक्षण द्या। या मागणीनुसार सगळे लोक आता आरक्षण काढलेले आहेत।
बोलणारे आहे सगळ्या भटक्या समाधी सगळे हे आहे। आम्हाला नाही का एसटी कॅटेगरीमध्ये आम्हाला सगळा बंजारा समाज
गेला पाहिजे।
तारीख 10
व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोर शिकवाडीकडून तहसील कार्यालय, SDO कार्यालय आणि कलेक्टर कार्यालयाला मोठ्या संख्येने एकाच तारखेला एकाच वेळेस निवेदन देण्याचं ठरलं होतं. त्याप्रमाणे उमरखेड तालुक्यातून वाडी तांड्यातून गाव कुसापा राहणारा बंजारा समाज आपल्या कामामध्ये व्यस्त असताना सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी आज मोठ्या संख्येने उपस्थित झाला आणि आम्हाला SC प्रवर्गात सामील करण्यासाठी आम्ही या ठिकाणी SDO कार्यालयामध्ये निवेदन दिलं. बंजारा समाजाची मागणी ही कालपरवाची नाही आहे. बंजारा समाजाची मागणी फार पूर्वीपासूनची आहे. इंग्रजांनी आम्हाला दुजाभाव करून हा समाज अतिशय हुशार आहे, हा समाज जर गावाकुशीला राहिला, गावामध्ये राहिला तर हा गावातल्या लोकांना हुशार करेल आणि आम्हाला या ठिकाणाहून पळो सळो करेल असं त्यांना वाटल्यामुळं त्यांनी आम्हाला कूटनीती करून आम्हाला गावाच्या बाहेर ठेवलं आणि आम्हाला क्रिमिनल ऍक्ट लागू केला. पण आमच्या समाजाचे दैवत स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनी, हरित क्रांतीचे प्रणेते, त्यांनी आम्हाला याच्यातून बाहेर काढलं आणि VJNT मध्ये महाराष्ट्रामध्ये समाविष्ट केलं. आता एकच भाषा, एकच बोली, एकच पेराव, खानपान एकच, रीतिरिवाज राज्यानुसार वेगवेगळा जरी असला तरी भाषा, बोली आणि खानपान एकच असल्यामुळं आम्ही वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येतो. तर आमच्या गोर शिकवाडीकडून सगळ्यांना एकच सांगणं आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये की या समाजाला महाराष्ट्रामध्ये ST कॅटेगरीमध्ये हैदराबाद गॅजेटनुसार समाविष्ट करावं, म्हणून यासाठी मोठ्या संख्येने हा समाज या ठिकाणी एकवटला होता. आणि बंजारा समाज हा लढाऊ समाज आहे. हा आपल्या हक्काचं आरक्षण जरूर सरकारकडून हक्काने मागून घेईल, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. उठ बंजारा जागा हो, संघर्षाचा धागा हो, अभी नहीं तो कभी नहीं, असं या आजच्या दिवस सांगावं असं वाटते. आणि या ठिकाणी आम्ही निवेदन द्यासाठी आलो होतो आणि याच प्रकारचं निवेदन 13 तारखेला मोठ्या प्रमाणे तालुक्यातून देण्यात येणार आहे. तरी या 13 तारखेच्या आंदोलनासाठी सर्व समाज बांधवांनी आपल्या मुलाबाळांना, लेकराबाळांना, माता भगिनींना सगळ्यांना या ठिकाणी घेऊन यावं आणि आपले शक्ती प्रदर्शन या ठिकाणी दाखवावं. जय सेवालाल.
नरेंद्रजी मोदी असतील, या ठिकाणी जसे मूळ निवासी ST समाज आहे तसाच मूळ निवासी इथला गोर बंजारा समाज आहे, हे मी ठाम ठाम ठोकतो।
फक्त या मोर्चाच्या माध्यमातून पुन्हा एकदा जाहीर सांगतो, गावगाड्यात प्रत्येक समाज आनंदाने राहतो. गोरमाटी समाज हा अतिशय भोळा, प्रामाणिक, कष्टाळू आणि शूरवीर समाज आहे. हा समाज जगद्गुरु सेवालाल महाराजांच्या शब्दावर चालतो. मोलमजुरी करलेस पण भीक मत मागे. आम्ही आरक्षणाची भीक मागणार नाही, आम्ही आरक्षणाची भीक मागणार नाही. आम्हाला आरक्षणाची भीक नकोच, आम्हाला आमच्या हक्काचं हवंय. एसटी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आमचं स्वतंत्र आरक्षण द्या. कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता. महाराष्ट्र ही संताची भूमी आहे. आम्ही जगद्गुरु सेवालाल महाराज या संताचे वैचारिक वारसदार आहोत. इथली शांती, इथला कायदा न्यायिक ठेवणं ही आमची काळाची जबाबदारी आहे. पुन्हा एकदा सांगतो, आमचं